या जेवायला या. आज बेलापूरची जत्रा आहे, मटण पार्टी. चला आज आपण कुकरमधलं मटण बनवूया. मी कुकरला कधी मटण बनवत नाही, पण आज म्हटलं चला बनवूया कुकरला मटण. तर हे बघा, वाटणाची तयारी करते. पुदिना, हिरवी मिरची आणि कोथमीर हे घेतले मी वाटून. आणि ग दुसरं सुका खोबरा, कांदा भाजून ते एक वाटण घेतलेलं आहे. तर ही वाटणं आपण करून घेऊया. तर आज काय आहे विशेष, आज आमच्याकडे बेलापूरची जत्रा आहे. आमच्याकडे जत्रा असली ना की मटणाची जत्रा असते. तर रविवारी रामनवमी आहे, म्हणून रामनवमीला आम्ही मटण करणार नाही, म्हणून आज शुक्रवार धरला आणि आज शुक्रवारी मटणाची जत्रा आहे. तर जास्त नाही, अर्धा किलो मटण आणलेलं आहे. तर ती आज ते आज मी मटण बनवणार आहे. तर हे बघा, आता सुकं खोबरं आणि लसूण घेतलं आहे आणि कांदा हे वाटण घेतलं. तर जत्रा आहे तर म्हटलं मटण तर आपण खातोच नेहमी, चिकन मटण आम्ही शुक्रवार शनि रविवार खातोच, पण आजचा विशेष दिवस आहे, कारण आमची बेलापूरची जत्रा असते ना, तर आज तुम्ही स कोणाच्याही घरी जावा बेलापूरला, सगळ्यांकडे मटणाची जत्रा, म्हणजे मटण केलेलं असणार. पाहुणे वगैरे येतात, मग मटण भाकरी. मी तर भाकरी नाही बनवणार आहे, भातच भाकऱ्या संध्याकाळी बनवीन. तर या मग मैत्रिणी तुम्हीसुद्धा आमच्या बेलापूरच्या जत्रेला. आता रामनवमीला कशी भाजीची असते, भाजीची जत्रा, मग त्या दिवशी ना तुम्हाला सगळ्यांकडे ती मिक्स भाजी भेटेल. कोणाच्याही घरी झालं ती वाटाणे असतात आणि म्हणजे मिक्स सगळे भाजी. मी ती भाजीची रेसिपी टाकलेली आहे, तर ती भाजी असते, म्हणजे व्हेज जेवण असते. आणि आज सगळ्यांकडे तुम्हाला नॉनव्हेज जेवण भेटेल. तर आम्ही सुद्धा आणले अर्धा किलो मटण. आता काय जत्रा आहे बोलल्यावर आणायला पाहिजे ना, नाही तर आम्ही कसे रविवारी मटण खातोच, चिकन मटण आणतोच. म्हणून तर आलो सकाळी मंदिरात पण जाऊन आलो. मान असतो, आमचे देव आहेत, त्या देवांना नारळ द्यायची, तो पहिला मान. तर सकाळीच आम्ही जाऊन आलो मंदिरमध्ये, ते नारळ फोडले, मान देऊन आलो. आणि आता ग मटणाची तयारी करते, मटण बनवणार आहे आणि चिकनसुद्धा आहे.
दोन दोन रेसिपी आहेत, चिकन आणि मटण. तर हे आता ग- संध्याकाळी मी भाकरी बनवणारच आहे. आता नाही बनवत भाकरी, आता ग- भातच, भाताबरोबरच खायचं. तर तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा, कारण का मी कसं ग मटण बनवते पण ते वरती पाणी ठेवते आणि मग त्या वाफेवर शिजवते. पण आज तसं नाही मी केले, आज मी कुकरला केले. कुकरला मटण लावलेलं आणि कुकरला मटण बनवलेलं आहे. तर आता बघते कुकरच्या शिट्ट्या झाल्या असतील, शिट्ट्या झाल्या असतील तर बघते, कुकर खोलते. मस्त मटण तयार झालं असेल तर पहिला मी खायला घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, आता चिकनसुद्धा आहे. चिकनला पण मी दही लावून ठेवते, दही आणि ते वाटण मस्त मॅग्नेट झालं ना हे, तर छान म्हणजे टेस्ट मस्त येते. तर हे कसं चिकन मी आता नाही बनवणार आहे, हे चिकन मी संध्याकाळी बनवणार आहे. त्याला आता मी मॅग्नेट करून ठेवून देते. आणि आज मटण बनवले, ब मटणामध्ये बटाट टाकलं आहे ना, या फक्त असं ग जाडसर असं मटण, फक्त मटण बनवले, त्याच्यात बटाट टाकलाच नाही मी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी माझी आवडत असेल तर लाईक करा. लाईक खूप कमी येतात आणि मेन कमेंट करा की बाबा आवडतं रेसिपी, नाही आवडत. तर मैत्रिणींनो, तुम्ही लाईक करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा आता मस्तपैकी मटण आपलं शी आता थोड्या टा मी कुकर मटण श धुवून घेते आहे आणि मग कुकरला लावते. हे बघा, आता हे मटण आहे अर्धा किलो. आणि वैशिष्ट्य काय माहिती आहे का तुम्हाला? आमच्या इथे बेलापूरला जेव्हा आमची जत्रा असते ना मटणाची, त्या दिवशी आमच्याकडे मटण स्वस्त असतं. त्याच दिवशी तुम्हाला स्वस्त मिळेल मटण, त्या दिवशी मटण स्वस्त असतं, कारण त्या आमचे पूर्ण बेलापूरकर मटण घ्यायला जातात. मग ते तो फेमस आहे तो मटणवाला, त्याच्याकडे आजच्या दिवसाला तो मटण स्वस्त ठेवतो, वर्षातून एकदा, नेहमी नसतं, वर्षातून एकदा. तर आता हे बघा, मटण चांगलं मी स्वच्छ धुवून घेतलं. आता त्याला हे दही लावलं आणि ही पुदिना, मिरची आणि कोथिंबीर ही पेस्ट लावली. म्हणजे हे मी आज वेगळ्या पद्धतीत मटण बनवलेलं आहे, नेहमी बनवते तसं नाही बनवलेलं आहे. आणि मस्त ह्याला पण मॅग्नेट करायला ठेवून देणार आहे मी अर्धा तास. मटणाला सुद्धा मी कधी दही लावत नाही, पण आज लावलं आहे दही. बघूया म्हटलं कशी रेसिपी होते दही लावून.
हे बघा, चार कांदे घेतलेले, चॉप करते. बापरे, ते किती म्हणजे माझ्याच्यानं होतच नव्हतं ते, खूप जोर काढून ते कांदे मी चॉप केले त्याच्यामध्ये. हे बघा, बारीक करून घेतले त्याच्यामध्ये कांदे, असं हलवून हलवून त्याला बारीक करत होती. म्हणजे कसं बघा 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 मी किती जोर काढते ते बारीक व्हावे म्हणून. म्हणजे बारीक झाले मस्तपैकी कांदे बारीक झाले, मग कसं जरा टेस्ट छान येते ना. आणि कसं ग आपली आलं लसणाची पेस्ट त्याच्यात टाकली तर अजून मस्त छान होते. वाटण कांदा खोबऱ्याचा, मटणाला तर वाटण लागतंच. तर मेन काय मी आज बटाट टाकलंय नाही, हे मला आश्चर्य वाटते आज मी बटाट कसा टाकला नाही. तरी बघा कुकर ठेवला एकीकडे, तेल टाकते आहे आणि ह्या तेलामध्ये आपले अख्खे गरम मसाले जातील, कारण म गरम मसाल्याची पूड नाही मी टाकली, हे अख्खे गरम मसाले टाकले. म्हणजे अख्खे गरम मसाले टाकले ना तर अजून मस्त टेस्ट येते, तिखट लागतात पण टेस्ट छान येते. तेजपत्ता टाकणार, मग काली मिरी, हे बघा तेजपत्ता टाकला, काली मिरी, लवंग, असं आपलं तेलावर थोडंसं असं शिजवून घेते ते. आणि मग आपलं कांदा टाकणार, आलं लसणाची पेस्ट, बस एवढंच, दुसरं काही टाकणार नाही त्याच्यामध्ये. आणि मस्त ते तेलामध्ये शिजवून घेते. आणि ते शिजवल्यानंतर ना मग आपण याच्यात मटण टाकू. मटण आता किती शिट्यांमध्ये शिजतं बघायला लागेल. जेमतेम मी पाचच शिट्या घेते, कारण क पाय शिजवायला टाईम जातं, पाय असले की लई शिट्या घ्याव्या लागतात. तर हे मटण कसं शिजलं जातं म्हणून पाचच शिट्या घेणार आहे. आणि पाच शिटीमध्ये मटण शिजून रेडी.
तर क मैत्रिणी या आमच्या जत्रेला. खूप मोठी जत्रा असते हा आमची बेलापूरची. सर्वात मोठी जत्रा आमच्या इथे बेलापूरला भरते. खूप मस्त पाळणे वगैरे असतात. मी नाही जात पाळण्यात बसायला, मला भीती वाटते, मी पाळण्यात नाही बसत. आणि ते फिरायला जायला पण म्हणजे थोडं हे वाटते, खूप गर्दी असते ना, खूप म्हणजे खूप गर्दी असते. म्हणून ते मी तर म्हणजे जाते, पण दुसऱ्या दिवशी जाते फिरायला, कारण गर्दीत मी नाही जास्त जात. तर हे बघा आता कांदा टाकला मस्तपैकी. तर कांदा ना मस्त मऊ शिजून घेऊया आपण. कुकर माझं हलते. कांदा कसा आता एकीकडे शिजते. तर मैत्रिणी कशा वाटतात माझ्या तुम्हाला रेसिपी, कमेंट करत जावा, तुम्ही लाईक करत जावा. तुम्हाला नाही आवडत रेसिपी तरी पण लाईक करा ना, काय आपल्या लाईक करायला काय, करा ना लाईक पण. मग आता मला जसं रेसिपी तर जसं मला टाईम भेटते, मी टाईम काढून काढून रेसिपी बनवते आणि तुम्हाला दाखवते. चला बाबा, आपले मैत्रिणी आहेत त्यांना आपली रेसिपी दाखवूया, म्हणून मी टाईमात टाईम काढून रेसिपी बनवते आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा मस्त आलं लसणाची पेस्ट पण त्याच्यात टाकली आहे. थोडा पसारा आहे मैत्रिणींनो, कारण माझं किचन कसं छोटं आहे त्यामुळे पसारा खूप असतो, ते थोडा पसारा आहे. बघा मस्त असा कांदा मऊ शिजवून घ्यायचा. आणि हो, टॅमॅटो नाही मी वापरले, मी मटणाला टॉमॅटो वापरत नाही किंवा प्युरी पण नाही केलेली टॉमॅटोची, फक्त आपला कांदा खोबरा भाजून ते वाटण वापरलं. तर हे बघा हळद टाकली, आपला आगरी मसाला खूप छान. आपला आगरी मसाल्यात तर आपण रेसिपीज बनवतो त्या किती खूप छान होतात. हे बघा आगरी मसाला टाकला. हे बघा आता आपलं मटण टाकलं. हे मॅग्नेट करायला ठेवलेलं ना मी दही लावून, ते आता टाकलं. याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं. हे बघा.
असं मस्त सगळं एकजीव केलं ना, त्याला मस्त मसाले पण लागले जातील. आपलं दही लावलेलं आहे ते पण सगळं मिक्स होईल आणि मस्त असं मिक्स केल्यानंतर हे मी पाणी टाकते. हे बघा, आता हे वाटण आहे वाटलेलं, तर हे वाटण मी त्याच्यात टाकते. सगळं नाही टाकणार, तीन एक चमचे टाकते वाटण आणि यातलं थोडंसं मी चिकनला ठेवणार आहे, कारण संध्याकाळी चिकनला पण वाटण लागणार आहे. हे तीन चमचे मी टाकलं वाटण आणि थोडंसं ठेवलं संध्याकाळला. आता हे वाटणाचं पाणी टाकलं आणि मस्त सगळं असं ना एकजीव करून घ्यायचं. आणि एकजीव झाल्यानंतर मटण खायला रेडी. तर पहिलं म्हणजे एकजीव झाल्यानंतर पहिल्या शिट्या घ्यायच्या हो, असंच नाही. मी आता याला जवळजवळ पाच शिट्या घेणार आहे. मस्त याला पाच शिट्या झाल्या की भात घेणार ताटामध्ये, त्याच्यावर मटण टाकणार आणि मस्त खाणार. तर तुम्हाला सुद्धा वास येईल, तर बघा, तर वास आला की तुम्ही लगेच धावत या, चला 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 ता मटण शिजले, चला मटण शिजले खायला या तुम्ही. आता माझ्या जवळच्या मैत्रिणी आहेत, त्यांना ग माहिती पडलं तर त्या लगेच येतील धावत. त्या बोलतात मला माझ्या मैत्रिणी, तुम्ही क-, करून करून दाखवता पण खायला बोलवत नाही. तर या ना तुम्ही पण खायला या, या आपली जत्रा आहे आज बेलापूरची, तर या तुम्ही सुद्धा. पण आज आपलं मटण आहे आणि रामनवमीला आला तरी चालेल, तेव्हा भाजीचं जेवण, तेव्हा भाजी असणार आहे. बघा आता मी कुकर बंद केला आणि मस्तपैकी याला पाच शिट्या घेणार.